21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील मेंढवण येथे अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर युवा व्यावसायिक मित्र योगेश आणि उमेश कोल्हे यांनी एका नवीन उद्योगात पदार्पण केलंय. श्री योगराज इन्फ्रास्ट्रक्चर या फर्मच्या माध्यमातून या दोघा हरहुन्नरी युवा उद्योजकांनी RMC plant सुरू केलाय. नयनरम्य सायंकाळी माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या प्लांटचा शुभारंभ सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडलाय. फटाक्यांच्या आतिषबाजीत पाहुण्यांचं स्वागत करत या RMC प्लांटचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमासाठी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे, आमदार अमोल खताळ, युवा नेते राजनदादा शिंदे, जोरवेचे सरपंच गोकुळ दिघे, पठार भागाचे नेते गुलाबराजे भोसले, श्रीकांत गोमासी, संदीप देशमुख, साई श्रद्धाचे चंदूशेठ सातपुते, नंदू दिघे, जनसेवा मंडळ कोल्हेवाडीचे अध्यक्ष अमोल दिघे, मेंढवणचे सरपंच ढापसे, अनुप कदम, खांबेचे सरपंच रवी दातीर, वडगाव पानचे सरपंच श्रीनाथ थोरात यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सर्वांचं स्वागत संचालक योगेश आणि उमेश कोल्हे यांनी केलं.
आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आज श्री योगराज इन्फ्रास्ट्रक्चर ह्या RMC प्लॅन्टचे आज भव्य दिव्य असे उद्घाटन झाले आणि त्या उद्घाटनासाठी आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून आमचे लाडके व तरुणांचे लाडके, या जिल्ह्याचे असलेले तरुणांचे ताईत, तसेच सर्वांना हवे हवेसे वाटणारे आमचे सुजय दादा हे आवर्जून उपस्थित राहिले. त्याबद्दल मी अगोदर त्यांचं मनस्वी मनापासून त्यांचे आभार मानतो व धन्यवाद. तसेच इतर राजकीय, परत सामाजिक, तसेच मित्रपरिवार आणि तसेच गव्हर्नमेंट सर्व्हिसवाले बरेचसे जे आमचे मित्रपरिवारातील जे सदस्य किंवा मित्र येऊन गेलेत, ज्यांना आम्ही कमी वेळ देऊ शकलो, त्यांचे पण मनापासून आभार मानतो व धन्यवाद देतो. ज्यांनी ज्यांनी श्री योगराजसाठी आल्यानंतर आम्हाला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल धन्यवाद.
योगेश आणि उमेश कोल्हे या दोघा मित्रांच्या वाटचालीचं कौतुक करत त्यांच्या या नव्या उद्योगाला माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. तरुणांनी व्यवसाय आणि उद्योगांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करत वाटचाल केली पाहिजे, असंही सुजयदादा विखे पाटील यांनी म्हटलंय.
अक्षय तृतीयाच्या या पावन दिवशी उमेश आणि योगेश हे दोघांनीही आपल्या व्यवसायामध्ये पदार्पण करत RMC प्लांटची सुरुवात आज या ठिकाणी करत आहे. ठराविक लोक फक्त श्रीमंत झाले आणि गरीब तसंच वंचित राहिला. नियमामध्ये काम करा, नियमात काम केल्यावरही प्रचंड पैसा मिळतो. कुठलाही व्यक्ती जो खडी क्रशर टाकतो किंबहुना प्लांट टाकतो, या जिरायत भागामध्ये जे दुर्दैवाने निसर्गाने वंचित राहिलेले लोक आहेत त्या भागामध्ये आपण उद्योग सुरू करत असताना थोडाफार विचार गावाच्या विकासाचा देखील केला पाहिजे. आणि म्हणून मी सरपंचांना म्हटलो की आता जरी हे खडी क्रशर लागले असतील, तुम्हाला गावासाठी काय पाहिजे माझ्याकडून घेऊन जा. आपण विकासामध्ये मेंढवणला सगळ्यात पुढे ठेवू. आणि प्रत्येक गाव जे अशा प्रकारे अवैध प्रमाणे नेस्तनाबूत झालं, या सगळ्या गावांना आपल्याला आज विकासाकडे घेऊन जायचं आहे. अनेक असे प्रश्न आहेत जे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सोडू. पण मी कधीही आजपर्यंत माझ्या जीवनामध्ये खडी क्रशर आणि RMC प्लांटच्या उद्घाटनाला गेलो नाही. पण मला योगेश आणि उमेश दोघांवरही हा विश्वास आहे. सुशिक्षित तरुणांनी आज आपल्या औद्योगिक जीवनामध्ये पदार्पण करत या नव्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. तर म्हणून मला येणं तेवढंच क्रमप्राप्त होतं आणि प्रेम आहेच. शेवटी प्लांट टाकला म्हणजे आता कामं पण तो माझ्याकडूनच घेणार, त्याशिवाय ते चालणार नाही. आणि अनेक कारणं असतात. शेवटी काम मी काय देणार, जे करतं ते परमेश्वर करतो. पण आपल्याला आपल्या मुलांना ताकद देणं आवश्यक आहे, स्थानिकांना संधी मिळणं आवश्यक आहे. आणि या दृष्टिकोनातून मी सगळ्यांना सांगत असतो, मी आमदारांनाही सांगितलं, अनेक आमच्या कार्यकर्त्यांनाही सांगितलं की जेव्हा आपण एखादं काम गावासाठी आणतो तर त्या गावामध्ये कामं देत असताना लोक बदलत चाला. जी चूक जुन्या कालावधीमध्ये झाली की फक्त चारच लोक मोठे झाले, बाकी सगळे गरीब राहिले, आपल्याला प्रत्येक घरामध्ये उत्पन्न व्हावं असंच काम केलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून मीही काम करतोय, आमदारही काम करतील आणि आमच्याबरोबर असलेले सर्व युवक, ज्या लोकांना दुर्दैवाने रोजगार नाही त्यांना कुठेतरी उत्पन्नाचं साधन म्हणून या संगमनेर तालुक्यामध्ये आम्ही निश्चित काम करू. तो अगोदर घाबरला तर मी येणार की नाही, हे जे बातम्यांमध्ये येतं, हे जे बातम्यांमध्ये दाखवलं जातं ते विषय सोडून द्या.
आम्हाला कोणीही दणका देऊ शकत नाही. आम्ही असे अनेक दणके, आम्ही लोकांना दणके देतो. हे सगळे जे चालतं याच्या आणि वास्तविकतेमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळं त्या एका कारणामुळे मी आपल्या युवकांना बाजूला टाकू शकत नाही. माझ्याकडे पाहून कुठं वाटतं की मी चिंतेत आहे? निवांत राहायचं, काही होत नाही. आपण कोणाचं वाईट केलं नाही, आपलं कधी वाईट होऊ शकत नाही. ही शिकवण कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी आपल्याला दिली आणि आज आपण नुसतं आलो नाही, पण आवर्जून अनेक प्रश्नांची सोडवणूक येणाऱ्या कालावधीमध्ये करणार आहोत. मला विश्वास आहे की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण या दोन्हीही भावंडांना शुभेच्छा देण्यासाठी आलात. आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सगळ्यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अतिशय कष्टातून या दोघा युवा व्यावसायिकांनी अत्यंत जिद्द आणि चिकाटीनं आतापर्यंत वाटचाल केली आहे. आता एका नव्या उद्योगाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करून नवोदित तरुणांपुढे त्यांनी एक आदर्श निर्माण केलाय. याबद्दल उपस्थित सर्वच मान्यवरांनी योगेश आणि उमेश कोल्हे यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्यात. या दिमाखदार सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक, मित्रपरिवार, व्यावसायिक, राजकीय, सामाजिक आणि इतरही क्षेत्रातील मान्यवरांसह कोल्हे परिवारातील सर्व सदस्य, पाहुणे मोठ्या संख्येनं हजर होते. तर कार्यक्रम संपल्यावर सर्वांसाठी स्नेहभोजनाचीही व्यवस्था कोल्हे परिवारानं केली होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.